एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
GST सहाय्यक आयुक्तांना लाच देणारा व्यापारी गजाआड. व्यापारी प्रवीण अग्रवाल यांनी 2.75 कोटींचा GST कमी करण्यासाठी दिली लाच. देय असलेला सुमारे 2.75 कोटी रुपयांचा कर कमी करण्यासाठी तसेच प्रस्तावित मालमत्ता जप्तीची कारवाई टाळण्यासाठी GST कार्यालयातील अधिकाऱ्यांना लाच देणाऱ्या मलकापूर येथील एका व्यापाऱ्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून गजाआड केले आहे. सन 2017 ते 18 या वित्तीय वर्षाचा व्याजासह देय असणारा 2 कोटी 94 लाख रुपयांचा GST tax न भरता सदर टॅक्स नील करून फायनल ऑर्डर काढून देण्यासाठी तसेच प्रस्तावित मालमत्ता जप्तीची कारवाई टाळण्यासाठी 2.5 लाख रुपयांची लाच देताना मलकापूर येथील मेसर्स बजरंग इंडस्ट्रीजचे मालक प्रवीण मदनलाल अग्रवाल यांना काल 20 डिसेंबरच्या रात्री खामगाव येथील GST कार्यालयाच्या संबंधित कक्षात सापळा रचून रंगेहात पकडण्यात आले. सहाय्यक राज्य कर आयुक्त वस्तू व सेवा कर चेतनसिंग राजपूत यांच्या तक्रारीवरून जालना येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सापळा रचून ही यशस्वी कारवाई केली. यावेळी व्यापारी अग्रवाल यांनी टेबलवर ठेवलेल्या 2,50,000च्या 500 रुपयांच्या नोटा जप्त केल्या आहेत. कारवाईनंतर आरोपी प्रवीण अग्रवाल यांना खामगाव शहर पोलीस स्टेशनला नेण्यात आले व त्यांच्या विरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर सापळ्यात झालेला संवाद व व्हॉइस रेकॉर्डिंग सुद्धा आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून नेहमी लाच घेणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांवरच कारवाई करण्यात येते, मात्र प्रथमच ACBने लाच देणाऱ्या एका व्यापाऱ्यावर कारवाई केल्याने व्यापारी वर्गात एकच खळबळ उडाली आहे.
1.5 लाख कोटी रुपयांचा सदर भ्रष्टाचार आहे आणि सदर कारवाईमध्ये आपण अनधिकृतपणे इंटरफेअर केलं.
सर, आपल्याला मला माहीत पाहिजे बा कोण आहे, म्हणजे कशाची कारवाई चालू आहे ते थोडंसं मला माहीत असतं तर आपलं मला माहीतच नाही.
मी तुम्हाला विचारलंय, तुम्हाला कोणी पाठवलं म्हटलं इंटरफेअर करायला? विचारलं होतं, करेक्ट?
हो, विचारलं.
तरी तुम्ही इंटरफेअर करणं चालू ठेवलं. त्यानंतर भोपळेचा फोन लावून मध्ये गेला आणि त्यानंतर पोलिसांनाही पाचारण करून शासकीय कारवाई DG ऑफिसच्या आदेशाने चालू असले.
सर, नाही, शासकीय कार्यालयात फोन आला मला तर माहीत पाहिजे सर, मी आस्थापना अधिकारी आहे, माझ्यावर जबाबदारी असते.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. डीजी ऑफिसच्या मी तुम्हाला कल्पना दिली होती ना, ते माझ्या कॅबिनमध्ये आहेत ना, माझ्या कॅबिनमध्ये आहेत ना ते, हां, माझ्या कॅबिनमध्ये आहेत ना.
नाही सर, नाही, मला कल्पना नव्हती, म्हणजे कोण आहे मला माहीतच नाही, तुम्ही पण मला सांगितलं नाही
बरं बरं, किती लाच घेतली आरोपीकडून? चला या, चला या, मो मो, जय हिंद.
सर. लाच कशाचा?
शिरसाट या. चिल्ला रे.
बाईट घ्या ना त्यांचं.
साहेब, काय सांगाल तुम्ही? साहेबांनी जे तुमच्यावर आरोप केलेले आहे त्यावर काय सांगाल?
साहेब, हे शासकीय कार्यालय इथं कोण आलं मग असतात ना अधिकाऱ्याला माहीत पाहिजे. बाकी काही नाही.
नाही, साहेबांनी असं सांगितलं आहे की बा DG साहेबांचे आदेश होते, DG साहेबांच्या आदेशांवरती कारवाई सुरू असलेली तुम्हाला माहिती
नाही
तुमच्यावर
होती.
नाही, मला माहीत नव्हतं.
लाच घेतल्याचा आरोप केलाय.
लाच घेतल्याचा आरोप आहे साहेब, काय सांगाल?
नाही, आरोप करणं आता प्रत्येकाचंच काम आहे.
एका GST कमिशनरने आरोप केलेला आहे.
मला काय काय तो चल, ओके, thank you.
आता बूम करणार आहे.